वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
वैजापूर येथे श्री जगदंबा देवी यात्रा पालखी मिरवणुकीत विविध सजीव झाकीने गावकरी मंत्रमुग्ध. वैजापूर शहराचे ग्रामदैवत व लाखो शहर गावकरी यांचे आराध्य दैवत सारंगी नारंगी नदीच्या संगमावर असलेल्या पुरातन श्री जगदंबा देवी मूर्तीची भव्य दिव्य पालखी मिरवणूक बुधवार दिनांक दोन रोजी भाटिया महाजनवाडी येथील देवीचे पुरोहित राजू राजस यांच्या निवासस्थानापासून सायंकाळी सहा वाजता विविध झाकिया व डफ, बँड व पारंपरिक वाद्याच्या तालासुरात काढण्यात आली. देवी पालखीचे मानकरी साळुंके पाटील परिवारातील उल्हास गुलाबराव पाटील यांच्या हस्ते पूजन व श्रीफळ ठेवण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी, आमदार बोरनारे यांचे प्रतिनिधी भाऊ संजय बोरनारे, यात्रा कमिटीचे सदस्य व सामायिक ज्येष्ठ कार्यकर्ते धोंडीराम सिंह राजपूत, सुशील आसर, जितेंद्र पवार, अंजली जोशी, अशोक पवार खंडाळकर व राजस परिवारातील अरुण राजस, किशोर राजस, श्याम राजस, साहिल राजस, आर एम जोशी, जयंत इनामदार, महेंद्र जोशी व पुरोहित राजू राजस व सर्व राजस परिवारातील महिला भगिनी यांनी देवीची आरती करून देवीची पालखीत स्थापना केली. सेवेकरी दादा राऊत, नारायण राजपूत व संजय बोडखे यांनी देवी पालखी खांद्यावर घेऊन मिरवणूक आरंभ झाली. या समयी पारस घाटे, रणजित चव्हाण, शैलेश पोंदे, गौरव दोडे, संजय राजपूत, सोनू राजपूत, गिरीश चापणेरकर, वैशाली पवार, विद्या वाळेकर, गोविंद दाभाडे, गणेश खैरे, शीतल रोजेकर, तेजल शीतल रोजेकर, शिवलिंग आप्पा साखरे व उत्सव कमिटी सदस्य उपस्थित होते. या देवी पालखी मिरवणुकीत मल्लखांब प्रात्यक्षिक पथकाने दाखविले. कालीमाता देखावा, राधाकृष्ण देखावा, छत्रपती संभाजीराजे देखावा, बँड व डब जुगलबंदी असे विविध देखावे सादर करण्यात आले. रात्री साडेदहा वाजता पालखी मंदिरात पोहोचल्यावर तेथे डॉक्टर दिनेश परदेशी व शिल्पा परदेशी यांनी देवीची आरती केली. या प्रसंगी विशाल संचेती, पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कोठाले यांचीही उपस्थिती होती. सूत्रसंचालन धोंडीराम राजपूत यांनी केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.